छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती शहराच्या ग्रामीण भागात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी सर्व ग्रामीण पोलीस स्टेशनला अलर्ट केलं होतं. परंतु गुन्हेगारी वाढत असल्याचं पाहताच दर्यापूर शहरातील अट्टल चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास चक्क सोने आणि चांदी दुकानाचे शटर तोडून दुकानात असलेले सीसीटीव्ही कॅमेरे आणि डीव्हीआर फोडून पूर्ण दुकान साफ केलंय. दुकानातील रोख रक्कम पाच लाख पन्नास हजार रुपये, एकूण सत्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार रुपये घेऊन फरार झालेत. दुकान मालक रमेश महादेव लोणकर, वयवर्ष अठ्ठावन्न, यांना दुकान फोडल्याचं समजताच त्यांनी पोलीस स्टेशनला धाव घेऊन आपली फिर्याद दाखल केली आहे. फिर्याद दाखल होताच अमरावती ग्रामीण प्रभारी पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना आरोपींचा शोध घेण्यासाठी आदेशित केलं. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांसमोर एक आव्हान होतं. स्थानिक गुन्हे शाखा यांनी आपली तपास चक्र जलद गतीने फिरवले. उपविभागीय पोलीस पथकाला तपास करत असताना पुराव्यानिशी गुप्त माहिती मिळाली. सोने आणि चांदी घेऊन फरार झालेले आरोपी जालना येथे असल्याचं समजलं. पोलिसांनी तात्काळ जालना गाठून सापळा रचला. आरोपींना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. सुरेश अशोक मोरे वयवर्ष तीस, विजय कैलास मोरे वयवर्ष तीस, भोलू भीमराव निकाळजे वयवर्ष तीस, कृष्णा हरिश्चंद्र गायकवाड वयवर्ष एकतीस, सर्व राहणार जालना या अट्टल आरोपींनी दर्यापूर समवेत माजलगाव, नेपालनगर, मध्य प्रदेश, खामगाव, जिल्हा बुलढाणा अशा ठिकाणी चोरी केल्याचं कबूल केलं. ही सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक प्रभारी पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण वानखडे, स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकासह सायबर अमरावती पोलीस ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.